पूर्ण शिप ब्लॅकआउटमध्ये आहे, फक्त इमर्जन्सी लाईट चालू आहे, बघू शकता तुम्ही. ब्लॅक.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज अजून सात दिवस झालेत आम्ही अँकरवरती जाऊन, पोर्टवरती जाण्याचं काय नाव घेतच नाहीये. तर काही नाही, वॉचवरती आहे, बसलोय. आज सुद्धा मॉर्निंगला ब्लॅकआउट झाला होता सहा वाजता, ते पुन्हा दहा वाजता जनरेटर स्टार्ट केलाय, कारण रेस्ट देण्यासाठी ब्लॅकआउट करत आहे. त्यामुळे झोप सुद्धा नाही मिळाली मला, कारण ज्या झोप लागली तसा ब्लॅकआउट झाला, पूर्ण गरमीने हालत खराब झाली होती. नंतर दहा वाजता जेव्हा जनरेटर स्टार्ट केला तेव्हा पुन्हा कुठे नीट दोन तास झोपायला मिळाला आहे. तर आता बघूया परत संध्याकाळी कदाचित ब्लॅकआउट करणार आहेत, तर जर नाही केलं तर आपल्यासाठी बरं आहे जाऊन रेस्ट करण्यासाठी. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो प्लीज. झोप सुद्धा भरपूर आलाय, कारण कालचा दिवस मला व्हिडिओ शूट करायला नाही भेटली, कारण पूर्ण दिवस ब्लॅकआउट होता जनरेटर. आज सकाळी साडे दहा वाजता स्टार्ट केलाय. झोपायला काय भेटत नाही गरमीमुळे. दहा वाजता साडे दहाला स्टार्ट केलाय. दीड तास सॉरी एक तास झोप भेटलाय चांगली. त्याच्यानंतर पुन्हा वॉचला आलाय. तर आता काय माहिती नाही, अजून आम्ही अँकरवरती कंटिन्यू सात दिवस झाले. पोर्ट कॉल वगैरे काय येत नाही म्हणत अजूनपर्यंत. चला तर तुम्ही कंटिन्यू जा.
Two hours later.
तर मित्रांनो, मी वॉचवरनं आलेलो आणि वॉचवरनं आल्यानंतर मला भरपूर भूक लागली होती, म्हणून मेशरूममध्ये आलो आहे आणि आता थोडा जे उरलं होतं ते खात आहे, कारण भरपूर भूक लागली आहे. आणि आज दोन दिवस झाले कंटिन्यू आम्ही ब्लॅकआउटमध्ये आहोत. जनरेटर स्टार्टच नाही करतात, ब्लॅकआउट. म्हणून मी व्हिडिओसुद्धा जास्त शूट करत नाही आहे, कारण मोबाईलची बॅटरी सेव्ह करायची आहे म्हणून. कधीपर्यंत ब्लॅकआउट राहील माहीत नाही, अजूनपर्यंत ब्लॅकआउटच आहे. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, व्हेज बी बिर्याणी आहे मिक्सअप.
पूर्ण शिप ब्लॅकआउटमध्ये आहे, फक्त इमर्जन्सी लाईट चालू आहेत. बघू शकता तुम्ही, ब्लॅकआउटच ब्लॅकआउट आहे. दुसऱ्या शिपची लाईट बघा आणि आमची लाईट.
चला तर मित्रांनो, मी ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण जास्त व्हिडिओ शूट करायला नाही भेटत आहे. जनरल ब्लॅकआउट करतात, पुन्हा चालू करतात, पुन्हा ब्लॅकआउट करतात. आता सध्या चालू आहे, परत कधी ब्लॅकआउट करतील काय माहिती नाही. तर जेव्हा जेव्हा मला टाईम भेटतो तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करतोय. तर जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.